आदी तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सोमवारी आलेली आहे सोमवती अमावस्या. तर या सोमवती अमावस्याच्या दिवशी रात्री झोपण्या अगोदर आपल्याला हा जुना झाडूचा करायचा आहे अचूक हा एक उपाय. लक्ष्मीच्या कृपेने घरात पैसा कमी पडणार नाही, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. सोमवती अमावस्या खूप महत्त्वाची असते. या दिवशी जी महिला व्रत करून महादेवाची पूजा करते त्या महिलेच्या पतीला दीर्घायुष्य लाभते. या दिवशी पीठ, तूप, तांदूळ आणि साखरेचे दान केल्याने वैवाहिक जीवनात आनंद निर्माण होतो. तसेच सोमवती अमावस्येला व्रत केल्याने अखंड सौभाग्य, यश, सुख, शांती, समृद्धी आणि पितरांचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो. या दिवशी स्नान करून दान करावे. यासह शिवलिंगातले कच्चे दुधा आणि गंगाजलाने अभिषेक करावा. असे केल्याने पितृदोष आणि कालसर्पदोषातून मुक्ती मिळते आणि पितरांच्या आत्म्यालाही मोक्ष प्राप्त होतो. तर आपल्याला झाडूचा कोणता उपाय करायचा आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. तर या सोमवती अमावस्या ही फाल्गुन अमावस्या 8 एप्रिल 2024 रोजी आहे. सोमवती ही अमावस्या येत असल्याने या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. म्हणजे सोमवारी आलेली अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हणतात. अमावस्येची सुरुवात 8 एप्रिल रोजी पहाटे 3 वाजून 21 मिनिटांनी होईल. तर या दिवशी रात्री 11 वाजून 50 मिनिटांनी अमावस्या समाप्त होईल. उदयतिथीनुसार अमावस्या ही 8 एप्रिलला आपण करायची आहे. या दिवशी स्नान दान केल्याने नक्की आपल्याला पितरांपासून मुक्ती मिळते. पितरांचं तर्पण केल्याने देखील मुक्ती मिळते. तर पहाटे 4 वाजून 32 मिनिटे ते 5 वाजून 18 मिनिटांपर्यंत ब्रह्ममुहूर्तावर स्नान आणि दान केल्याने अधिक लाभ होते. या काळात कोणत्याही पवित्र नदीमध्ये आपण स्नान केल्याने नक्कीच आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतील. आपल्याला जे काही पितृदोष लागलेले आहेत ते दूर होतील. तसेच धार्मिक मान्यतेनुसार सोमवारच्या अमावस्येला महादेव आणि माता पार्वतीची पूजा करण्याची परंपरा आहे. त्यानुसार ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून दान करा. नंतर व्रत पूजा केल्यास संकल्प करावा. महादेवाच्या पूजेला सुरुवात करताना देवाला अक्षदा, बेलपत्र, भांग, मध नैवेद्य अर्पण करून धूप दिवा लावावा. अक्षदासोबत पार्वतीला सिंदूर, फुले, फळे आणि शृंगाराचे साहित्य अर्पण करावे. पूजाच्या वेळी शिव चालिसा आणि पार्वती चालिसाचा पठण करावे आणि आरती करावी. अशी जर सेवा केली तर नक्कीच भगवान शिवशंकर, माता पार्वती आपल्या प्रसन्न होतील. आणि आपण जर आपल्या पितरांसाठी तर्पण केले तर नक्कीच पितृदोष देखील दूर होईल. पितरांचे आशीर्वाद आपल्याला मिळेल आणि आपल्याला सोमवती अमावस्याच्या दिवशी रात्री झोपण्या अगोदर हा उपाय करायचा आहे. जुन्या झाडूचा हा उपाय अचूक उपाय केल्याने लक्ष्मीच्या कृपेने घरात पैसा कमी पडणार नाही, त्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. आपण बघा, आपल्या घरातली लक्ष्मी झाडूला देखील लक्ष्मी मानत असतो. आपण कधीही चुकून झाडूला लात मारायची नाही. त्याचप्रमाणे बाहेरच्या व्यक्ती आल्यानंतर त्याला अगोदर झाडू दिसणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. बाहेरच्या व्यक्तींना झाडू दिसू नये असे या ठिकाणी आपण तो ठेवायचा आहे. झाडू हा धान्याच्या साठ्याच्या जवळ कधी ठेवू नये, धान्य साठा कमी होतो असं म्हटलं जातं. जिथं आपलं धान्य साठा आहे तिथे कधी आपण जो झाडू आहे, लक्ष्मी जी आहे ती ठेवायची नाही, त्यांनी धान्य कमी पडतं असं म्हटलं जातं. त्याचप्रमाणे झाडू कधी उभा ठेवू नये, झाडू नेहमी आडवा खाली ठेवावा. जमिनीला आपण तो झाडू खाली ठेवायचा आहे, कुणाला दिसणार नाही अशा ठिकाणी हा झाडू ठेवायचा आहे. कधीही आपल्या हॉल जो असतो तिथे कधीही कुणी घरात आल्यानंतर पहिले झाडू दिसणार नाही अशा ठिकाणी आपण हा झाडू ठेवायचा आहे. तर सोमवती अमावस्याच्या दिवशी रात्री आपल्याला हा उपाय करायचा आहे. जुन्या झाडूचा हा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल तर ही लक्ष्मी टिकेल, त्यासाठी हा उपाय करायचा आहे. तर काय करायचं आहे, झोपण्या अगोदर आपल्याला तो झाडू आपल्या मुख्य दरवाजाच्या पाठीमागे आणून ठेवायचा आहे. आणून ठेवल्यानंतर आपल्याला लाल कपडा घ्यायचा आहे. लाल कपड्यामध्ये थोडेसे अख्खे तांदूळ घ्यायचे आहे, मूठ भरून तांदूळ अख्खे असावे, तुकडे नसावे. त्यामध्ये 1 रुपयाचा शिक्का ठेवून आपल्याला त्या लाल कपड्याच्या 4 गाठणी मारायच्या आहे. तर त्या 4 गाठणी का मारायच्या आहे, आपल्याला चहूबाजूने लक्ष्मी यावी, आपल्या घरामध्ये स्थिर राहावी, सर्व लक्ष्मी येण्याचे दरवाजे ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होऊन लक्ष्मी घरात यावी, त्यासाठी आपल्याला त्या 4 गाठणी मारायच्या आहे आणि ती पोटली आपल्याला त्या झाडूखाली ठेवायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, असं झाडूने घर स्वच्छ करून घ्यायचं आहे. तर त्या झाडूने घर स्वच्छ करून झाल्यानंतर आंघोळ करून यायचं आहे. आंघोळ करून आल्यानंतर ती पोटली आपण घ्यायची आहे आणि ती पोटली आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायची आहे. तर असा हा उपाय आपल्याला सोमवती अमावस्याच्या दिवशी रात्री करायचा आहे. तुम्हाला हा उपाय करणं शक्य नसेल तर तुम्ही अजून एक हा साधा आणि सोपा उपाय करू शकता, तोही आपल्याला जुन्या झाडूचीच करायचा आहे. तर रात्री झोपण्या अगोदर आपल्याला थोडेसे जिरे हे जुन्या झाडूखाली ठेवायचे आहे आणि सकाळी उठल्यानंतर आपल्याला झाडू म्हणजे ज्यावेळेस आपण घर झाडणार आहोत तर ते जिऱ्यांनी घर आपल्याला म्हणजे झाडून घ्यायचं आहे. तर अशाने आपल्या घरातील दारिद्र्य निघून जाते आणि माता लक्ष्मी कायमस्वरूपी घरात स्थिर राहते. त्यासाठी आपल्याला रात्री झोपताना झाडूखाली हे थोडेसे जिरे ठेवायचे आहे. तुम्ही 7-8 जिऱ्याचे दाणे किंवा 11 असे दाणे ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी आपल्याला घर झाडून घ्यायचं आहे. म्हणजे ते आपल्या घरातली जी अलक्ष्मी आहे ती निघून जाईल आणि लक्ष्मी घरात टिकेल. तर नक्की सोमवती अमावस्येच्या दिवशी रात्री झोपण्या अगोदर तुम्ही हा झाडूचा उपाय नक्की करा आणि आपला झाडू कुणाला घरात आल्याबरोबर दिसणार नाही अशा ठिकाणी आपण झाडू ठेवायचा आहे. जिथे आपलं धान्य साठा आहे त्या धान्याच्या तिथे कधी झाडू ठेवू नका, धनधान्याची कमतरता भासते.
त्याचप्रमाणे झाडू कधीही तुम्ही उभा ठेवू नका, चुकूनही त्याला लात मारू नका, ते लक्ष्मीचं प्रतीक आहे, याची आपण काळजी घ्यायची आहे. तर अशा प्रकारे सोमवती अमावस्येच्या दिवशी नक्कीच तुम्ही जुन्या झाडूचा हा अचूक उपाय करायला विसरू नका. अशाने लक्ष्मीच्या कृपेने घरात पैसा कधी कमी पडणार नाही, कायमस्वरूपी लक्ष्मी घरात टिकेल. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.